अत्यावश्यक सेवा समजल्या जाणाऱ्या मनपाच्या अग्निशामक दलाला अपुऱ्या जागेअभावी अग्निशामक दलाची वाहने बाहेर लावण्याची वेळ आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अग्निशामक दलाची वाहने बाहेरच लागत असल्याने विविध समस्यांना अग्निशामक दलाला तोंड द्यावे लागत आहे. मात्र या समस्येकडे मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. धुळे महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचं कार्यालय गणपती मंदिराच्या पाठीमागे आहे. मात्र अनेक वर्षांपासून अग्निशामक कार्यालयाची जागा अपूर्ण पडत असल्याने अग्निशामक दलाची वाहने बाहेरच लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे या वाहनातून डिझेल चोरीसह अन्य प्रकारच्या समस्यांना अग्निशामक दलाला तोंड द्यावे लागत आहे. अग्निशामक दलाच्या ताफ्यात नवनवीन वाहने दाखल होत आहे. त्यामुळे या नवीन वाहनांना देखील जागेअभावी बाहेरच लावण्याची वेळ अग्निशामक दलाला आली आहे. आयुक्तांनी याकडे लक्ष घालून समस्या सोडवण्याची मागणी धुळेकरांमधून होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये सोमवारी दुपारी दुचाकीवरून कामावर जात असलेल्या दोन तरुण मित्रांचा झाड कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गौरव रिपोर्टे व सम्यक भोसले अशी या दोघा मृतांची नावे आहे. ते महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत होते. दोघेही मालधक्का परिसरातील असून त्यांच्या वडिलांचे मोलमजुरीवर उदरनिर्वाह सुरू होता. सातपूरच्या ESI रुग्णालयामागील रस्त्यावरून जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणासमोर वादळ वाऱ्यामुळे एक मोठा गुलमोहराचं झाड त्यांच्या दुचाकीवर कोसळला. घटनेनंतर अग्निशामक दलाने तात्काळ मदत कार्य सुरू करून त्यांना बाहेर काढले आणि जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र गौरवचा जागीच मृत्यू झाला, तर सम्यकने खासगी रुग्णालयात रात्री उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली असून धोकादायक झाडे तातडीने हटवावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यांसारख्या विविध प्रकारच्या सोशल मीडिया साईटवर जाहिरातीच्या माध्यमातून दाखवल्या जाणाऱ्या आमिषाला बळी पडू नका, यात तुमची लूट होऊ शकते, असं आवाहन तालुका पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी व्यापाऱ्यांना केलं आहे. सोशल मीडिया साईटच्या माध्यमातून बाहेरच्या व्यापाऱ्यांना सेकंड हँड इंडियन करन्सी 1 लाखाला 7 लाख, काळी हळदी मिळेल, नागमणी मिळेल, सफेद भिलावा मिळेल, कमी वेळेत पैसे डबल, सुलेमान दगड मिळेल, दोन तोंडी साप, कस्तुरी मिळेल यांसारख्या विविध प्रकारचं आमिष लुटारूंकडून दाखवून व्यापाऱ्यांना लुटण्याच्या घटना तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील हेंकळवाडी, अजनाळे तर निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जामदा यांसह विविध भागात घडल्या आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी या आमिषाला बळी न पडता तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असं आवाहन तालुका पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी सागर देशमुख यांनी व्यापाऱ्यांना केले आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मित्रांनो, जर तुम्ही <clears throat> Instagram, Facebook, YouTube यासारख्या सोशल मीडियावरती इंडियन सेकंड हँड करन्सीच्या बाबतीतले रील्स पाहत असाल, ज्यामध्ये 1 लाखाचे तुम्हाला 3 लाख, 2 लाखाचे 5 लाख रुपये देऊ यासारखे लालच दिलेलं असतं, या रील्सच्या माध्यमातून आपल्याला धुळे तालुका पोलीस स्टेशन किंवा निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोलून अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या गावामध्ये आपल्याला लुटलं जाऊ शकतं. हे लोक आपल्याला त्या ठिकाणी बोलवतील आणि आपल्याला मारहाण करू शकतात. तुमच्याकडून तुमचे पैसे, सोने, मोबाईल हिसकावून घेतील. तर अशा ठिकाणी या रीलच्या माध्यमातून लालचमध्ये येऊन या ठिकाणी येऊ नका. स्वतःला सुरक्षित ठेवा, सावधान व्हा, सतर्क राहा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सिटी बसचा अपघात होऊन तीन वाहनांचं नुकसान झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. अचानक झालेल्या अपघातामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या अपघातात कुणीही जखमी झालं नसून वाहनांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या अपघातामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या प्रकरणाचा अधिक तपास नाशिक पोलीस करत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त जिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिरासह वृक्षारोपण संपन्न झालं आहे. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. दरवर्षी जागतिक परिचारिका दिन जिल्हा रुग्णालयाच्या वतीने उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील परिचारिकांच्या आद्यदैवत फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत, दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरात अनेक परिचारिकांनी सहभागी होत रक्तदान केलं. त्याचबरोबर रुग्णालयाच्या आवारात वृक्षारोपण करत पर्यावरणाचा संदेश देखील या माध्यमातून देण्यात आला. या वृक्षारोपणासाठी सेनेचे ललित माळी यांच्याकडून 40 वृक्ष जिल्हा रुग्णालयाला उपलब्ध करून देण्यात आले होते. यावेळी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Mahesh Badange, doctor Ashwini Bhamre, doctor Vivek Jadhav, doctor Prashant Patil, doctor Abhay Shinkar, doctor Abhishek Patil, doctor Gitanjali Sonawane, Maharashtra nurses फेडरेशनच्या अध्यक्षा प्रतिभा घोडके, वंदना भामरे, अमरजित पवार, ललित माळी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जागतिक परिचारिका दिन यानिमित्त ग्रीन धुळे वृक्ष टीमतर्फे आम्ही जिल्हा रुग्णालयात म्हणजे जुन्या सिव्हिलला सर्व परिचारिकांना 40 वृक्ष देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी जिल्हा चिकित्सक डॉक्टर देवगावकर साहेब, डॉक्टर महेश भडांगे सर, तसेच डॉक्टर शिनकर सर, तसेच परिचारिकांमध्ये प्रतिभाताई घोडके तसेच इतर हजर होते. परिचारिका आपल्या सर्व गरजा बाजूला ठेवून रुग्णांसाठी दिवस रात्र मेहनत घेतात. त्याकरिता त्यांचा सन्मान म्हणून आज हा कार्यक्रम करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.